गायरानधारकांना सातबारा देण्याच्या मागणीसाठी शिवसेना दलित आघाडीचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट भास्कर मगरे यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण. कास्तकारांचे अतिक्रमण कायदेशीर असून त्यांना सातबारा देण्याची केली मागणी. जिल्हाभरातून दलित, आदिवासी, कास्तकरी, भूमिहीनांची महिलांसह मोठ्या संख्येने उपस्थिती. जालन्यात गायरानधारकांना सातबारा देण्याच्या मागणीसाठी शिवसेनेचे दलित आघाडीचे जिल्हाप्रमुख भास्कर मगरे यांनी लाक्षणिक उपोषण केले. दलित आदिवासी कास्तकारांचे जे अतिक्रमण आहे ते एकोणीसशे अडुसष्ट सालांचं आहे, त्यामुळं शासन निर्णयानुसार त्यांना कायदेशीर करून सातबारा देण्यात यावा. दलित आदिवासींचा सातबारा हा कॉम्प्युटराइज्ड करण्यात यावा, जेणेकरून बँक त्यांना कर्ज देईल, अशा विविध मागण्यांसाठी भास्कर मगरे यांनी आज दिनांक तीस सोमवार रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केलं आहे. दलित आदिवासी कास्तकरी भूमिहीन यांच्यासह महिलांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. यावेळी आंदोलकांच्या वतीने मोठ्या प्रमाणात घोषणा देण्यात आल्या. शासनानं यावर तात्काळ निर्णय घ्यावा, नसता तीव्र आंदोलनाचा इशारा भास्कर मगरे यांनी दिला आहे.
आज माझं या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे आणि ते सरकारचं आणि प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी एक लक्षवेधी म्हणता येईल, अर्थात ते उपोषण आहे. आणि या उपोषणाच्या दरम्यान आमच्या ज्या काही मागण्या आहेत, तर पहिली मागणी आमची आहे किंवा जे काही मराठवाड्यामध्ये किंवा जालना जिल्ह्यामध्ये दलित आदिवा दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारांचे जे अतिक्रमण आहे हे एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तरचं आहे आणि म्हणून शासन निर्णय म्हणतो की अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवचा की एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान जे महाराष्ट्रामध्ये दलित आदिवासी कास्तकारांचं हे आहे अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण अति हे कायदेशीर करून त्यांना सातबारा दिला पाहिजे, ही एक मागणी आहे. दुसरी मागणी आमची ही आहे की कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना आहे, हे की जे एस सीमध्ये कुटुंब आहेत, दारिद्र्यमध्ये आहेत, तर त्यांना दोन दोन एकर पानभरी आणि चार एकर जमीन कोरडवाहू दे देणे अपेक्षित आहे, पण ती योजना कुठं जालना जिल्ह्यामध्ये लागू होताना दिसत नाही. तिसरी मागणी जी आहे आमची की ज्या दलित आदिवासी लाभार्थ्यांना शासनाने प्रदान केलेल्या जमिनी आहेत, त्याच्यामध्ये जे गायरान आहे, सिलिंग ॲक्टमध्ये जमीन आहे, तुमची इनामी जमीन आहे, या जमिनी ज्या आज कम्प्युटराईज सातबाऱ्यामध्ये त्या आज पोटखराबीमध्ये त्यांच्या नावावर नाहीत आणि म्हणून त्यांच्या नावावर नसल्यामुळे बँक त्यांना कर्ज देत नाही किंवा सरकार त्यांना कसल्याही प्रकारची मदत करत नाही. तर आता मुख्यमंत्री साहेबांशी, आमचे नेते खोतकर साहेबांशी चर्चा झाली फोनवर की त्यांनी आमची बैठक लावली मुंबईला की ॲडव्होकेट भास्कर मगरे, अर्जुनराव खोतकर आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब यांची काही पुढच्या आठवड्यामध्ये मिटिंग लावली. आता त्या मिटिंगमध्ये काय चर्चा होईल त्यानंतर मग आमच्या आंदोलनाची दिशा आम्ही ठरवू. मी ॲडव्होकेट भास्कर मगरे, शिवसेना दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख आहे आणि दलित आदिवासींचा नेता आहे.